नागपूर जिल्हा कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा हे विदर्भाचे प्रति पंढरपूर ओळखले जात आहे. हजारो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या विदर्भातील प्रति पंढरपूर चंद्रभागा नदी काठावर असलेल्या श्री क्षेत्र धापेवाडा येथे विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांची आज सोमवारी गर्दी उसळली होती. यावेळी मंदिर कमिटी व प्रशासनाकडून यात्रेची जय्यत तयारी करण्यात आली होती. स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पंढरपूर येथून प्रत्यक्ष भगवंत श्री पांडुरंग हे धापेवाड्यात दाखल होतात अशी आख्यायिका आहे. या दिवशी हजारोच्या संख्येनं विदर्भासह मध्य प्रदेश, छत्तीसगड व इतर ठिकाणाहून भाविक मोठ्या श्रद्धेनं धापेवाड्यात दाखल होतात. वारकऱ्यांच्या टाळ मृदंगाच्या गजरानं धापेवाडा नगरी दणाणून गेली होती. यावेळी दोनशे पन्नास ते तीनशे दिंड्या दाखल झाल्या होत्या. भाविक भक्तांकरिता जिल्हा आरोग्य प्रशासनाकडून आरोग्य सेवा उपलब्ध करण्यात आली होती. भक्तांच्या सुरक्षेसाठी कळमेश्वर व सावनेर पोलीस प्रशासन सज्ज होते. सोमवारी पहाटे पाच वाजता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सारंग गडकरी, गुलबा स्वामी देवस्थानाचे मठाधिपती ओहरी महाराज वेळकर यांच्या हस्ते सपत्नीक विठुरायांची महापूजा व वि- अभिषेक करण्यात आला, अशी माहिती देवस्थानाचे विश्वस्त रवी पवार यांनी दिली आहे. धापेवाडा येथे सुमारे तीनशे पाच वर्षापासूनची यात्रेची परंपरा आजही कायम आहे. जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले होते. भाविकांची पावसामुळे गैरसोय होऊ नये याकरता भव्य असा डोम उभारण्यात आलेला होता. या यात्रेदरम्यान स्थानिक प्रशासनाकडून वाहनाची पार्किंग, पिण्याच्या पाण्याची सोय, अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती. याकरता शेकडो स्वयंसेवकांनी सहकार्य केले. यात्रेकरता एस टी महामंडळाच्या वतीनं नागपूर, कळमेश्वर, मोहपा, काटोल, सावनेर आदी ठिकाणावरून यात्रा स्पेशल बसेसची व्यवस्था करण्यात आली असल्याचं दिसून आलं. बरेच राजकीय नेते मंडळी व पुढाकारांनी हजेरी लावून विठुरायाचं दर्शन घेतलं. याकरिता मंदिर परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेर आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.